आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. अचूक आणि परिपूर्ण रिपोर्ट देणारी आशिया खंडातील सर्वात मोठी अत्याधुनिक ॲजिलस डायग्नोस्टिक आपल्या संगमनेरमध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 31 मार्चपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% सवलत आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. तेव्हा खात्रीशीर आरोग्य तपासणीसाठी अवश्य संपर्क साधा. Sakshi pathological services, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner. Proprietor Narayan Kolhe, 9822263563. Ahmednagar railway station परिसरातील सामाजिक कार्यकर्ते भैया दळवी यांच्या वाढदिवसानिमित्तानं मित्रपरिवाराच्या वतीनं विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले गेले. तर पांजरपोळ गोशाळेमध्ये चारा वाटप केला गेला. युवा पिढीनं सामाजिक भावनेतून वाढदिवस साजरे करावेत असं आवाहन या निमित्तानं केलं गेलं. तर या उपक्रमामुळे समाजामध्ये नवीन संदेश जाणार आहे. अजूनही अनेक ठिकाणी वाढदिवस हा धूमधडाक्यात साजरा केला जातो. पार्टी, डीजे, मिरवणूक अशा इतर खर्चांना फाटा देऊन आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करावा असंही आवाहन केलं गेलंय. तर भैया दळवी मित्रमंडळाच्या वतीनं मुक्या प्राण्यांना चारा वाटप केला गेलाय. अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा करणं हे कौतुकास्पद आहे. असाच आदर्श युवकांनी घेतला पाहिजे आणि समाजहिताचा विचार करून आपले वाढदिवस साजरे केले पाहिजे असं माजी नगरसेवक संभाजीराजे पवार यांनी म्हटलंय. तर सर्वांचे आभार सामाजिक कार्यकर्ते भैया दळवी यांनी मानले.
आमचे मित्र भैयाशेठ दळवी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या मित्रपरिवाराने आज गायींना चारा वाटप करण्याचा जो उपक्रम केला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे. आजच्या जगात जगताना लोक शाल, बुके, हार तुरे देऊन अनावश्यक खर्च करतात, पण आज भैयाशेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराने जो उपक्रम केला आहे खरंच तो कौतुकास्पद आहे. तरी मी भैयाशेठ दळवी यांना आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने व सर्व मित्रपरिवारांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून समाजाची, देशाची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भैया एक शालेय जीवन जगत असताना एक समाजापुढे आदर्श ठेवण्यासाठी त्यांनी आपला वाढदिवस थाटामाटात न साजरा करता त्यांनी गरजू विद्यार्थी, त्याचप्रमाणे पांजरपोळ संस्था येथे येऊन गायांना घास टाकून आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्याचा त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने जो संकल्प केला, मी भैया यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे माझ्या वतीनं तसंच सर्व स्टेशन परिसराच्या वतीनं मी भैयांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी युवा नेते बाली बांगरे, अभि गायकवाड, पैलवान दीपक लोंढे, आकाश निर्भवणे, पैलवान विजय फिरोदे, भागवत कुर्धने, प्रशांत हातरुणकर, शुभम लांडगे, संदेश इंगळे, प्रथमेश देशमुख, स्वप्नील गवळी, पैलवान मयूर पवार, अजय शेळके तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.